पारतंत्र्याचा काळ होता. पाच पाच सुलतानी सत्ता, आसमानी सत्ता महाराष्ट्राच्या उरावरती थया थया नाचत होत्या. अशा वेळी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगातील सर्वोत्तम राजा, ज्यानं आपल्या प्रत्येक शत्रूला ठणकावून सांगितलं होतं की तुमच्या कोल्ह्या कुत्र्याची अवकात फक्त तुमच्या चौकात, कुठेही थांबून शत्रूची वाट लावणं ही फक्त आणि फक्त वाघाचीच अवकात, असा सह्याद्रीच्या क्षितिजावरती स्वातंत्र्याचा आणि स्वराज्याचा सूर्य निर्माण करणारा सह्याद्रीचा सिंह छत्रपती शिवाजी महाराज. खऱ्या अर्थानं निसर्गाचा नियम आहे की एका झाडाखाली दुसरं झाड कधीच वाढत नाही, पण हाच निसर्गाचा नियम धुळीस मिळवला तो 350-400 वर्षापूर्वी याच मराठी मातीत छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वटवृक्षाखाली स्वराज्याचं रक्षण करणारा दुसरा वटवृक्ष निर्माण झाला. सिंहाच्या जबड्यात हात घालून मोजील दात ही जात मराठ्याची छत्रपती संभाजी महाराज. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या माऊलीने आपल्या अफाट इच्छाशक्तीच्या जोरावरती या महाराष्ट्राच्या मातीला एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल केले, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्यांना ज्ञानाचा मार्ग दाखवणारे, घरोघरी शिक्षणाची ज्योत पेटवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी फक्त या देशाला संविधानच दिले नाही तर बहुजन समाजाला एक जगण्याचं बळ दिलं, ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदी भरीन तिन्ही लोकी असे म्हणणारे संत माऊली. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे त्या मनगटाच्या जोरावरती मनुष्य कधीच उपाशी मरू शकत नाही, असा मोलाचा संदेश या विश्वाला देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. मराठी मनाचा मानबिंदू असणाऱ्या या तमाम महामानवांना प्रथमतः या वैभव डेरेचा मानाचा मुजरा हो माझा मानाचा मुजरा. वैशाख वैद्य दशादशी गुरुवार शके 1493 रोजी या मायभूमीमध्ये चैतन्य बाबांनी या ठिकाणी समाधी घेतली आणि समाधी घेतल्यानंतर गेल्या 60 वर्षानंतर त्यांनी जगद्गुरु तुकोबाराय यांना स्वप्नामध्ये दर्शन दिलं आणि रामकृष्ण हरी हा मोलाचा महामंत्र आपल्या सर्व महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाला हा मंत्र बहाल केला. असे या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी आज या ठिकाणी ग्रामविकास मंडळ यांच्या 71व्या वर्धापना दिनिमित्त जो काही हा देखना सोहळा आयोजित केला, शिवजन्मोत्सव सोहळा देखना सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी सर्व ओतूर गावच्या ग्रामविकास मंडळाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी माझे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल चैतन्य महाविद्यालयाच्या सर्व गुरुवर्यांचे, ग्रामविकास मंडळातील सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार मानतो.